ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
पॅनल 7 परिसरात टीम ओमी कलानीचे मुख्य प्रवक्ते कमलेश निकम यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला परिसरातील नागरिक, कार्यकर्ते तसेच स्थानिक नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाला ओमी कलानी, माजी महापौर पंचम कलानी, माजी नगरसेवक मनोज लासी, प्रणिता निकम, माजी नगरसेविका शुभांगी निकम यांच्यासह पॅनल 7 मधील नागरिक आणि टीम ओमी कलानीचे समर्थक उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान उपस्थित नागरिकांनी कमलेश निकम यांचा फुलांचा गुच्छ देऊन सत्कार केला, तसेच केक कापून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. परिसरात उत्सवाचे वातावरण होते आणि सर्वत्र आनंदाचे आणि उत्साही वातावरण पाहायला मिळाले. मनोज लासी यांनी आपल्या भाषणात सांगितले, कमलेश निकम हे केवळ टीम ओमी कलानीचा महत्त्वाचा आवाज नाहीत, तर त्यांचे सामाजिक योगदान आणि जनसंपर्क पाहता लोक त्यांना आता कमलेश कलानी आणि कमलेश शिंदे म्हणूनही ओळखू लागले आहेत. हा कार्यक्रम एकीकडे सामाजिक एकोपा दाखवणारा ठरला, तर दुसरीकडे कमलेश निकम यांच्या लोकप्रियतेचे आणखी एक उदाहरण ठरला.
खरं तर या कार्यक्रमामध्ये गजानन यांचं सुद्धा या थोड्याच वेळात या ठिकाणी
या ठिकाणी कमलेश डीजे लक्ष असू द्या गाण्याकडे. होणार नाही. अरे बघा या उल्हास नगरात झाला ना कुणी.
ओमी कलानी साहेब आज
रमाबाई आंबेडकर नगर, भैयासाहेब आंबेडकर नगर, पॅनल क्रमांक 7. फक्त पॅनल क्रमांक 7 नाही, पण पूर्ण उल्हासनगरचे एक धाकर आवाज, एक बुलंद आवाज, तुमच्या आमच्या लाडका, त्यांना मी कमलेश निकम कहू, कमलेश कलानी कहू, त्या नवीन नाव दिले आता कमलेश शिंदे कहू.
पण आपल्या कमलेश त्याच्या वाढदिवसाच्या निमित्त आपले सर्वांचे युवा नेते, उल्हासनगरचे रक्षक, युवा नेतृत्व ओमीभाई कालानी आणि त्यांच्यासोबत आपल्या आमच्या सर्वांची वहिनी भाभी पूर्व महापौर आपली जिल्हा अध्यक्षा पंचम कालानी, सर्व सोबत आपले सर्व जे भावी उमेदवार आहे येणारी महानगरपालिकाची निवडणूक आणि आपले सर्व नगरसेवक इथं आलेले आहे. एक तुम्हाला आम्हाला सर्वांना एक गवाही देण्यासाठी की जे हे कमलेश आहे हे फक्त आता तुमच्या क्षेत्राचे नेता, तुमच्या क्षेत्राचे रक्षक राहिलेले नाही, हे सर्व उल्हासनगरच्या रक्षक, उल्हासनगरचा नेता झाला आहे.
टाळ्या.
आणि त्यांनी आपले गुरुवर्य पप्पू कालानी साहेबांना आणि आपले वडील ओमी कालानी साहेबांना एक वचन दिलं आहे की जब तक है जान, जब तक है जान, उल्हासनगर पे कुर्बान. आज यांच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही सर्व ते माता भगिनी, ते युवा तिथे उभे आहे, त्या वाढदिवसानिमित्त त्यांना आशीर्वाद द्या, त्यांना दीर्घ आयु लाभो, त्यांना शक्ती द्या की जसं त्यांनी पॅनल क्रमांक 7 मध्ये विशेष भैयासाहेब आंबेडकर नगर असो, रमाबाई आंबेडकर नगर असो, हनुमान नगर असो, आझाद नगर असो, वडार कॉलनी असो, त्याच्या सुशोभीकरण, विकास कामे, सडके, नाल्या, शौचालय, पाणी, लाईट, वीज, सुरक्षा हे सर्व दिले आहे. त्यांच्या खांद्यावर आता एक मोठी जबाबदारी शहराची होणार आहे. तुम्ही सर्व तिथे जे बसलेले आहे, उभे आहे, त्यांना हात वर करून आशीर्वाद द्या. कमलेश निकमच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.